नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये असणारे महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगच्या MBBS, BDS, BAMS, BHMS, फिजिओथेरपीच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी एक महत्त्वाची आनंदाची बातमी. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, Next Step Academy या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केले नसेल मित्रांनो तर पटकन व्हिडिओला लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांना आमच्यासोबत जर काउन्सिलिंग करायची असेल बघा, MBBS, BDS, BAMS, BHMS, physiotherapy जर सर्व प्रोसेस जर आमच्याकडून करून हवी विद्यार्थी मित्रांनो, कंप्लीट प्रोसेस, त्यामध्ये तुमचं फॉर्म फिलिंग वगैरे सगळ्या गोष्टी इन्क्लूड असणार आहे. तर याची जी फीस आहे आमची 7,000 रुपये. या 7,000 रुपयामध्ये तुम्ही आमच्यासोबत देखील जॉईन करू शकता आणि तुमची प्रॉपरपणे काउन्सिलिंग करू शकता. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, जर ऑनलाईनचा प्लॅन जॉईन करताय तर 1999 प्लस GST मध्ये देखील तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. यामध्ये तुमची कॉलेजची लिस्ट आम्ही बनवून देणार, सर्व प्रोसेससाठी गाईड करून देणार, फक्त तुम्हाला सर्व माहिती सांगणार या ठिकाणी. ओके, आपल्या ॲप्लिकेशनमध्ये कॉलेजेसचे कट ऑफ, कॉलेजचे फी स्ट्रक्चर, ओके, त्यासोबतच तुम्हाला एक अल्टरनेट नंबर दिला जाईल. तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही त्या अल्टरनेट नंबरवरती कॉल करून विचारू शकता. दोन प्लॅन आहे बघा, 1199चा प्लॅन बघा या ठिकाणी 1999 आणि दुसरा प्लॅन आहे 7000. 7000चा प्लॅन जॉईन करताय मित्रांनो तर काही तुम्हाला करायचं नाही, सगळी प्रोसेस आमची टीम करणार. ओके, आणि तुम्ही जर फॉर्म वगैरे सगळ्या गोष्टी भरू शकता तर 1999 प्लस GST मध्ये जॉईन करून घ्या. तुमच्या मार्कच्या बेसिसवर लिस्ट सगळ्या काही गोष्टी आम्ही देणारच आहे. ओके मित्रांनो, तुम्ही जर आले या ठिकाणी CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती तर या ठिकाणी एक नवीन नोटीस आलेली आहे बघा. आता काय दिलंय नवीन नोटीसमध्ये जाणून घेण्यापूर्वी अजून जर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, तुम्ही जर या ठिकाणी आले तर नोटीस नंबर 8 आहे बघा. बघा ही जी नोटीस आलेली बघा तुमची 31/7/2025 ला आलेली बघा. आणि यामध्ये ही जी नोटीस आहे बघा, MBBS, BDS, BAMS, BHMS, physiotherapy academic year 2025-26च्या विद्यार्थ्यांसाठी आलेली बघा. ओके, तर यामध्ये काय दिले बघा, तर या ठिकाणी online registration, payment of registration fees, uploading document बद्दल ही तुमची काय या ठिकाणी एक नोटीस आहे बघा. तर यामध्ये दिलंय बघा तुमचे जे आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे बघा कोणत्या सेशनसाठी, तर common for all MBBS, BDS, BAMS, BHMS, BMS, BNS तर फिजिओथेरपी, ओके, अलाइड कोर्सेस. तर यासाठी तुमची जी डेट आहे बघा एक्सटेंड झालेली विद्यार्थी मित्रांनो, तुमची जी डेट आहे बघा आता फॉर्म भरण्याची महाराष्ट्राची काउन्सिलिंगसाठी 4/8/2025, तर रात्रीच्या 11 वाजून 59 मिनिटापर्यंत देखील तुम्ही हे फॉर्म भरू शकता ऑनलाईन पोर्टलवरती. त्यानंतर बघा तुम्हाला तुमचा जो पेमेंट आहे बघा या ठिकाणी, okay, the payment of the registration fees through online, okay, gateway MBBS, BDS या सर्व कोर्सेससाठी तुम्हाला जो पेमेंट या ठिकाणी करायचा आहे बघा, त्याची जी डेट आहे बघा 5/8/2025 पर्यंत देखील तुम्हाला पोर्टलवरती पेमेंट करायचं आहे बघा. ओके, तुमचं रजिस्ट्रेशन जोपर्यंत तुमचं पेमेंट सक्सेसफुल होणार नाही तोपर्यंत या ठिकाणी कन्सिडर केला जाणार नाही मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा त्यानंतर बघा, तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे. बघा, या ठिकाणी uploading of colour scan copy of original document या ठिकाणी तुम्हाला पोर्टलला ॲज पर the list, जे तुम्हाला लिस्ट येईल बघा, त्या लिस्टच्या अकॉर्डिंग देखील पोर्टलवरती तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे. 5/8/2025 पर्यंत काय करायचे, तुम्हाला पोर्टलवरती डॉक्युमेंट अपलोड करायचे. बघा, त्यानंतर तुमची जे लोक रजिस्ट्रेशन करतायत तर त्यांचा जो SMS 6/8/2025 ला येणार. माहिती जर आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं व तुमच्या मित्रांना शेअर करायचं. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.